एक मत्सर, एक मत्सर बघा कशी मनाची खिचडी करून टाकतोय. एक विचार रात्रभर झोपेच्या चिंधड्या करून टाकतोय. बघा एक मत्सर कशी मनाची खिचडी करून टाकतोय. सकाळी घरातून बाहेर पडा, उंदरांच्या शर्यतीत भाग घ्या, संध्याकाळी घरी जा, जळत रहा, चिडचिड करा आणि सकाळपर्यंत पुन्हा एकदा डोकं खराब करून घ्या. कारण की अंतरातली आत्मीयता विझत चालली आहे. जगण्यासाठी नको नको ते रस्ते आपलेसे केले आहेत. बघा एक मत्सर कशी मनाची खिचडी करून टाकतोय. फेसबुक पेज सुंदर साज, रील नाही खास तरी पाहतात 2 तास. शंभरात 99 दिखाऊ तरी पण भाव मात्र खाऊ. <laughs> डीपी पाहतोय, मत्सर वाढतोय. जगातल्या लोकांमध्ये सुखाची भरती आली आहे. एकमेकांची भेट मात्र दुर्मिळ होत चालली आहे. आपण लाईक केलेली पेजेस आपल्यालाच दुखवतायत, आपल्या हिश्याच्या आनंदानं स्वतःचेच खिसे भरतायत. त्यांनी टाकलेल्या अपडेट्समुळं पानाच्या पानं भरली आहेत. मी टाकलेली कविता मात्र कुठेतरी लुप्त झाली आहे. आजकालची पोरं पहा, सोशल मीडियावर धुमाकूळ घालतायत आणि आम्ही तो धुमाकूळ बघत बघत आयुष्याचा खेळ खंडोबा करतोय. काय करणार बघा, बघा एक मत्सर कशी मनाची खिचडी करून टाकतोय. जळा मित्रांनो, जळा जळा जळा, पण जळायचं तर त्या समईसारखं की जी सतत जळत असूनही स्वतः कधी तापत नाही. तेल संपत आलं तरी देवघरात कधी अंधार होऊ देत नाही. पण एवढा विचार करायला वेळ आहे कुणाकडं? कारण की हा मत्सर बघा कशी मनाची खिचडी करून टाकतोय. कामना वासनेच्या लढाईमध्ये खचून गेली लाखो माणसं, मनावर विजय मिळवताना थकून गेली साधी माणसं. ज्यानं इंद्रियांवर ताबा मिळवला, दुर्जनांचा संहार केला, सज्जनांचा उद्धार केला, मी त्या कृष्णाला शोधतोय. या कलियुगात अजूनही अतिशय आतुरतेनं त्याच्या अवताराची वाट बघतोय. काय करणार? कारण की बघा हा मत्सर कशी मनाची खिचडी करून टाकतोय.